शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तुरीच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तूर शिवनेरी पंचेचाळीस बघू शकता आपण कशा प्रकारे आली. पूर्ण शेंगा जमिनीला टेकलेल्या आहेत बघा, जमिनीवर आहेत. हे बघा, जमिनीवर पडून आहेत, पडून अशा प्रकारे चार पाच दाण्याची शेंग आहे, परिपूर्ण ठ्यासून भरलेल्या शेंगा आहेत. आपण बघू शकता तूर उशिरा पेरल्यामुळे अजूनसुद्धा थोडीशी फुलं आहेत, शेंगा पण आहेत आणि काही शेंगा वाळायल्या पण. अशा प्रकारे माल परिपूर्ण पकलेला आहे. आणि बघा, असा माल पूर्ण दोन्ही साईडनं साडेदहा फुटावर वाळून गेलेला आहे. शिवनेरी पंचेचाळीस दोन वेळ खत दिलं, चार फवारण्या दिल्या, शेवटची फवारणी पण कोराजेनची झालेली आहे. आता कुठल्याही प्रकारचं काहीही कीटकनाशक टाकायची गरज नाही, कारण कालच शेतकऱ्यांनी फवारणी कोराजेनची प्युअर केली, सात मिली कोराजेन टाकलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तूर अशी जमिनीला अशी पडून आहे, आपण बघू शकता. हे बघा, आणि हे ठिकाण जे आहे हे ता कोसदनी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या शेतकऱ्याला आपण दिलेले आहे डेमो प्लॉट शिवनेरी पंचेचाळीसचा. तर बघा कशा प्रकारे इथं पूर्ण फटा पॅक झालेला आहे. तर अशा प्रकारे आहे आणि पूर्ण शेंगा आता थोड्या थोड्या वाळणं चालू आहे आणि उतारासुद्धा चांगल्या प्रकारे मागच्या वर्षीसारखाच याही वर्षी सोळा सतरापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि एका एकरामध्ये साडेदहा फुटावर एक लाईन अशा प्रकारे यांनी चार चार किलो बियाणं टाकलेलं आहे. आणि खताची मात्रा, टॉनिक वगैरे काहीही द्यायची गरज नाही. वरखत, विद्राव्य खत ज्याला म्हणतो एकोणीस एकोणीस वगैरे त्याची पण गरज नाही, टॉनिकची फवारायची गरज नाही, त्याच्यानंतर बुरशीनाशक टाकायची गरज नाही. फक्त आपल्याला टाकायचं असेल तर आपण फक्त याला कीटकनाशक टाकू शकतो. सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस एक किंवा दोन फवारण्या, म्हणजे ते तर आपण सुरुवातीच्या तर सोयाबीनवर येतात आंतरपीक असल्यामुळं. आंतरपीक नसेल तरच क्लोरोपायरिफॉस टाकायचं चाळीस मिली. आणि त्याच्यानंतर जेव्हा सोयाबीन निघाल्यानंतर आंतरपीक आपण कळी अवस्था असते, त्या कळी अवस्थेमध्ये इमामेक्टिन दहा ग्राम फक्त टाकायचं. नंतर दर पंधरा दिवसाला इमामेक्टिन दहा ग्राम घेत राहायचं, बाकी काहीही टाकायची गरज नाही. आणि खतामध्ये सुरुवातीला पेरताना एक गोणी डी ए पी आणि त्याच्यानंतर साधारण दीड दोन महिन्यांनी एक गोणी डी ए पी दिल्यानंतर कुठलंही खत पुन्हा लागत नाही. अशा प्रकारे ही तूर आहे. तर या शिवनेरी पंचेचाळीसपासून भरगच्च उतार येण्याची शक्यता आहे आणि पाहण्यासाठी बरेच शेतकरी आजसुद्धा आलेले आहेत. आपण इथं बघू शकता वेगवेगळ्या गावाहून वेगवेगळे शेतकरी आलेले आहेत आपण या शिवनेरी पंचेचाळीसची पाहणी करण्यासाठी. तर अशा प्रकारे ही तूर जी आहे ही फारच एकदम जबरदस्त तूर झालेली आहे, बघू शकता. आणि विशेष म्हणजे कोरडवाहू तूर आहे. हे बघा, बरेच शेतकरीसुद्धा इथं पाहण्यासाठी आलेले आहेत आणि दररोजच शेतकरी इथं पाहण्यासाठी येईल तुरीला. अशा प्रकारे बघा. आणि कमी पै कमी खर्चामध्ये सगळे पैसे वाचवणारी तूर, एकदम जबरदस्त तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस. पूर्ण साडेदहा फूट अंतर पॅक झालं, बारा फूट अंतर पाहिजेत होतं, परंतु कोरडवाहू असल्यामुळे शेतकऱ्याने साडेदहा फूटच अंतर ठेवलं होतं, पण तरी पूर्ण अंतर पॅक झालेलं आहे.
तर अशा प्रकारे शेतकरीसुद्धा प्रत्येक वेळी ओळीमध्ये जाऊन अशा प्रकारे पाहणी करत आहेत, चर्चा करत आहेत, कशा प्रकारे आहे काय आहे आपण इथं बघू शकता. तर अजूनही काही शेतकरी येणार आहेत, त्यांच्या पण गाड्या आलेल्या आहेत, ते पण येणार आहेत. शेतकरी बरेच येणार आहेत पाहण्यासाठी. बघा इथं.